इथे पोपटची लाईन लागते.
बैंगन का भरता.
बैंगन का भरता.
कांदा आणि शेंगदाणा.
बैंगन का भरता. भरता भरता.
ए जानू, एवढे आंबे कसे आले? आता महिना कोणता आहे? आंबे एवढे आले?
कोणता नाही, डिसेंबर.
डिसेंबर आहे.
मग एवढे कोणता?
कोणता नाही काय?
हे
हे डिसेंबर महिन्यात आंबे.
हिचं बघा काय चाललंय लकीचा.
डिसेंबर.
लकी, काय चाललंय? मी जाते.
बाहेर घेऊन दाखवा.
काय माझे अरे.
तिकडे आंबे आहेत ना. छोटेसे आहेत. तिकडे बघ.
लकी, थांब ग.
इथे छोटेसा.
अरे अरे, एवढे कसे आंबे आले? आता पिकतील आंबे जानू, लवकर पिकणार. अरे, आंबे तर काढायला पाहिजे. खरोखर मी समजते अजून आंबे येत नाही म्हणून. आणि ह्याच्यावरती बघा, आंबे आले झाडाला. अजून गावाला पण आंबे नाही आले आणि इकडे मुंबईला आंबे आले. वा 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 वा. मोबाईल गेला तिथे गेले आंबे. डिसेंबर महिन्यामध्ये आंबे, वा वा, एक नंबर. लकी, थांब ग, आंबे बघ आधी. काऊ पण आलाय. जानू, मला आंबे ठेवा.
हो.
आमच्या जान्हवीच्या झाडाला आंबे आलेत बघा, मस्त आहेत.
किती लावणार बघा.
आम्ही काढूया, आपण काढूया जानू. लाल दाब तिकडचं. लाल वाला. लकी, टाटा बाबू.
ते पण मागेच आहे तुझ्या.
नको बाई.
आता मी पटापट करते ना.
काय ग?
झालं ना आता 2 मिनिटं नंतर.
चला, नाही बाई. 2 मिनिटं पण नको, एक मिनिट. लकी कुठे गेली?
लकी कुठे गेली?
टाटा बाबू.
लकी आत्याच्या मागे मागे.
चल, मी जाते. थांबा 2 मिनिटं.
बाबू, आत्या कुठे चालली?
ए, चल, मी जाते.
कुठे चालली आत्या?
लकी.
लकी.
घेतला. टाटा. पाण्याच्या बाटल्या घेतल्या.
अगं, जेवून जा.
जेवू नको.
जेवून जा. तुम खाना खा के जाओ.
नहीं, खाना नहीं खाएगी.
हा का?
ए, चल. नाही, तो गेला.
आत्या कुठे?
गेली.
ही बघ आत्या इथे.
लकी मी गेली. लकी मी गेली. लकी मी गेली.
भेटली. कोण गेला मग?
टाटा. ए लकी, आतमध्ये चल. ए, तू गेला आतमध्ये गेला. नको नको, हे 2 वाजले. नंतर नंतर यांचं.
नंतर तू येत नाहीस.
हा, येत नाही, येते. येते नंतर. 2 वाजले, सगळे वाट बघत असतील तिकडे लेबर लोकं.
दिवा गेला. काय आलं? कुठे चालली बाबू आत्या?
ये इकडे, चल चल. टाटा, मी जाते मग. जा तू. सगळी बाबू, सगळी सगळी सगळी.
हे लकी.
ते काय खाल्ला तू?
बिस्किट, बिस्किट.
हा.
बिस्किट.
बिस्किट उडवला. चल.
आता आता तोच माझी.
कट कर.